दाब चार दाब. बायकोला बोलावून घेतो. बसा खाली खाली. ओ
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समाय समायिक लग्न इकडे हो, इकडे हो. यायला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय, बोलाव आपल्या बायकोला. मी दहा जणात लगीन केलंय काय?
अरे गाढवा, तसं
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
अरे तसं नाही म्हणलं, तुझी बायको मुंबईची आहे, बोलून घे म्हणलं रे.
हा म्हणजे आपुलिकपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप म्हणा की आपला.
आपलं
अरे अरे अरे
अरे अरे कसं काय नंदा, बरं आहे ना?
बरं आहे. हा तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली, काय भानगड काय
हो अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा दुसरं लग्न झालं, तिला सोडून दिले रे.
आणि पहिली बायको? अरे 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 काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव
अरे लय हा तुला बी माहित आहे का?
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा का काय तिचा स्वभाव?
हा लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा पुन्हा येणं
अरे बाबा तसं नाही,
बायको नाही म्हणत होती.
या त्याची बाबाचा माणूस की माणूस की.
हा म्हणजे माणूस किती उठबस करत होती. हा बसा बसा बायकोला.
अरे
हा
आता दुसरी बायको केली, आता तिला काय माझा स्वभाव माहित.
दुसरी आणली केली की <laughs> तू नव्हताच नाही तर काय करू?
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
लगेच जाव. तू का बैल आहेस काय?
म्हणजे ही वामन पाटोळे मेंढापूरकर आहे.
हा म्हणजे परिचय परिचय <laughs> काळजीच करू नको.
आता
बस बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय
बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा.
आणि मला कधी नवरा होताय म्हणजे मी गाढवाचा हात पाय मारते.
ही बैलावर होतं काय की
अरे ह्याला काय अक्कल आहे का? दारात बसला, मला वाटलं माझंच घर आहे काय की, म्हणून बायकोला हाक मारलं.
असं म्हणतो
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईला आतलं जावा दिला, नाहीतर गाडीवर सोडली असती.
हा अरे गाढवा तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का?
हा ए मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
का तुला घर नाही का नाही का येणे
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
आमच्या घरावर वय रे शेण्याला का
<laughs> आणि बसा खाली, बायकोला बोलावून घेतो. काय बाई
काय कारभारी?
कुणाचं फोक झालं रे?
काय माशा फिरायला लागल्या त्या.
या बाकाचाच ठोक.
बस खाली, खाली बस.
काय झालं?
तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
काय लगा?
थांबून ठेवले बेटा.
आपण
ए शब्द काढू नका. तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
ए लगा आम्हाला शिव्या.
बायका तुमच्या कशा ताब्यात आहे त्या?
हा बरोबर आहे.
कुणाला तर नाही म्हणते त्याला, कुणाला तर वाकडं बोलते त्याला.
नाही तू वाकडं बोलत.
मी बायकोला बोलतो खाली बस, आगे खाली बस.
नंदा, तुझी बायको तुझ्या तांब्यात आहे बघ.
हा. तांब्यात का बहुण्यात आहे?
ताब्यात ताब्यात.
ताब्यात आहे. अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे त्या. तुमच्या बी बायका आहे त्या, बाजारात जाते त्या, मामा म्हणा पैसा, मामा म्हणा पैसा.
काय कर
शब्द काढू नका तोंडात. अगं सोन्यासारखे मित्र दारात कुत्र्यावानी उभा राहिले.
कुत्रा?
बायको म्हणली एवढं का रागाला गेलाय?
हा
म्हणलं मित्र दारात आले ती चहासाठी आणि थांबवते. म्हणली कुत्री चावतेली त्यांना.
कुत्री कुत्री आहे ती.
हा
नव नंदा
हाड हाड म्हणून घरात घुसताय वर.
काय तिथे सापट गावली आहे.
हा तुम्ही बसा खाली, बस खाली. का खाली बस. तुझ्या आईला नाहीतर तुम्ही काय बसावे? उठून उभे राहा.
आपण मी
खाली बस, खाली बस. उठून उभे राहा. खाली बस. उठून उभे राहा. बस खाली. उठून बस खाली.
नाही करत.
तुझ्या मनाची खुशी.
ए तुझ्या आईचा सपाक बोळा तुझ्या तुझ्या मनाची खुशी
अरे अरे लोकांच्या लेकराला मी दाब देत नाही अजून.
म्हणून म्हणतो तो तुझ्या मनाची खुशी.
बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारभारी पाहिलं, ही माझ्या रांडाचा पोरगा.
का? कोण आहे?
रानाचा पोरगा.
अरे रानकीचा
हा रांकेचा मग.
पोरगा.
असं का ना?
लग्नात नव्हती चहा कर यांना,
चहा.
ए वहिनी चा चा चा.
हा
चहा कर.
चहा करायचा काय अक्कल फिकल आहे का?
काय काय
मित्रमंडळी घरला आणल्या ती म्हणून लाजून काय त्याला बोलाय कोणाला?
लई मारीन लई तुला.
मला? बा, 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 मारीन मारीन पण वायदाच करतय या,
अरे अरे
काय
अरे
वायदाच करतय. दाजीबा
अरे
अरे देवा देवा, आहा!
तुझ्या आईचा शाळा तुझ्या त्याला गाव मारून काढलं.
नका मारून मारू नका, पीठ केलं नका हे ना.
अरे साखर नाही म्हणते.
सांग असू दे.
हा साखर नाही म्हणते.
लागलं नाही, लय लागलं मला.
हे बघा कारभार नाही
हा
अहो काय झालं?
ये. अगं तुझ्या माहेरची माणसं आहे ती.
असं आहे होय. मग काय करायचं?
ही वामन पाटोळे
हो
हा हा,
लग्नात आईला पेत होता.
हो. लग्न जायला पेत होता.
माझ्या लग्नात दारू पेत होता मी.
हा दारू पेत होता. आता दारू
तेव्हा
काय करू?
सोडली घशातनं खाली.
सोडले खाली आठ.
हो.
कशात का खाली सोडली मग?
तेव्हा कार्यक्रम पाच वर्ष बंद होता.
हा बर
यात्रेला हजरीचा कार्यक्रम ठरवाय आलोय.
बर बर बर,
मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो.
असं काय तमाशाला ठरवाय चाललाय काय तुम्ही?
हा तमाशा ठरवायचा.
बर बर, जावा जावा.